नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण gulab jamun बनवणार आहोत, बट हे gulab jamun आपण रव्यापासून बनवणार आहोत. खूपच अप्रतिम आणि टेस्टी बनतात रव्यापासून gulab jamun. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण घी ॲड करणार आहोत 1 चम्मच, आणि हा घी गरम झाला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये रवा ॲड केला आहे. रवा छान 2 ते 3 मिनटं गॅसच्या स्लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. चिमूटभर मी मीठ ॲड केला आहे. रवा छान भाजून घेतला आहे. ह्याच्यामध्ये आपण गरम दूध 1 ग्लास ॲड केला आहे. थोडीशी वेलची पावडर आपण ॲड करून घेऊया आणि हा रवा आपण पलित्याने सतत मिक्स करत राहणार आहोत जोपर्यंत तो घट्ट नाही होत तोपर्यंत. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे आणि रवा छान परतून घेऊया पलित्याने. रवा छान परतून तयार झाला आहे. थंड करण्यासाठी आपण एका त्याला ताटामध्ये काढून ठेवून देऊया. आणि आता आपण करणार आहोत पाकाची तयारी. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी ॲड करणार आहोत पाक बनवण्यासाठी. पाण्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर ॲड केली आहे आणि आता साखर ॲड करून घेऊया. गॅसचं टेम्परेचर मी मीडियम ठेवून दिलं आहे. पाण्यामध्ये साखर आपण पलित्याने मिक्स करून घेऊया. हा पाक तयार होईपर्यंत आपण gulab jamun बनवून घेणार आहोत. हातावरती थोडंसं घी घेऊन आपण रवा छान मळून घेणार आहोत. एकदम सॉफ्ट झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण रवा हा मळून घ्यायचा आहे. हा रवा मळत असताना तुम्ही हाताला 1-2 वेळा घी लावून मळून घेतलात तरी चालेल, कारण आपण ह्याच्यामध्ये सोडा नाही ॲड केलेला आहे किंवा मैदासुद्धा ॲड नाही केलेला आहे. आणि जर आपण त्याच्यामध्ये घी ॲड केलं तर gulab jamun फार आतून सॉफ्ट होतात, एकदम नरम होतात. रवा छान मळून झाला आहे. थोडंसं हाताला घी लावून त्याचे गोळे बनवून घेणार आहोत मीडियम साईजमध्ये. मी ह्या जामुनची साईज थोडी मोठी बनवली आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बनवू शकता. रव्याचं सारण आपण जास्त थंड न करता ते गरम थंड असतानाच ते छान मळून घ्यायचं आहे. सर्व जामून आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. जामूनसुद्धा बनवून रेडी झाले आहेत आणि जो साखरेचा पाक आपण बनवायला ठेवला होता तो सुद्धा बनवून तयार झाला आहे. पाक आपण गॅसवरून उतरून घेऊया आणि तिथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल छान गरम झालं की गॅसचं टेम्परेचर स्लो करायचं आहे आणि स्लो फ्लेमवरती आपण हे gulab jamun छान तळून घेणार आहोत 2 ते 3 मिनटं. हे gulab jamun आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. कढई जास्त गरम होती त्याच्यामुळे ह्याच्यावरती ब्राऊन डॉट पडले आहेत. ह्या डॉटला जो ब्राऊन गोल्डन कलर आला आहे त्या कलरमध्येच आपण हे जामून तळून घेणार आहोत. पण गॅसचं टेम्परेचर आपण स्लो ठेवून तळून घेणार आहोत, कारण हे पूर्ण व्यवस्थित छान तळले गेले पाहिजेत म्हणून. तुम्ही जर गॅसचं टेम्परेचर फास्ट ठेवलात तर मग ते फक्त बाहेरून बाहेरून शेकले जातील. मी कढईमध्ये तेल कमी घेतलं आहे, त्याच्यामुळे हे त्यांच्यावरती डॉट पडू शकतात, कारण की जेव्हा तेल जास्त असतो तेव्हा हे वरती तरंगायला लागतात, मग त्यांचा आणि कढईचा संपर्क तुटतो आणि ते तेलावरती जास्त फ्राय होतात. तेल मी ह्यासाठी कमी घेतलं आहे कारण की हा तेल नंतर उरल्यानंतर तो नंतर पुन्हा फोडणीला बरेच दिवस आपण यूज करू शकत नाही, त्याच्यामुळे मी तेल कमी घेतलं आहे. बाकीचे गुलाबजामुनसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत आणि हे थोडे गरम गरम असतानाच आपण पाकामध्ये ॲड करणार आहोत. मस्त असे दाणेदाणेदार गुलाबजामुन आपले बनवून तयार झाले आहेत आणि आता आपण ह्यांना पाक पिण्यासाठी ठेवून देणार आहोत, म्हणजेच पाकामध्ये ठेवून देणार आहोत आणि पाक त्याच्यामध्ये छान असा ऑब्झर्व होईल त्यासाठी त्या प्रोसेसला 2 ते 3 तास लागतील, पण आम्हाला कंट्रोल इथे होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही अर्धा तासापेक्षा जास्त नाही ठेवू शकत. तर बनवून आपले तयार झाले आहेत गुलाबजामुन. हा पाक गुलाबजामुन जेव्हा पितात म्हणजे त्यांच्यामध्ये जेव्हा तो पाक ऑब्झर्व होतो तेव्हा ते गुलाबजामुन छान फुलतात असे आणि आतून बाहेरून पूर्ण एकदम व्यवस्थित सॉफ्ट होतात. तर आपण फटाफट आता सर्व करणार आहोत दुसऱ्या भांड्यामध्ये आणि वरून आपण डेकोरेट करणार आहोत पिस्ता आणि गुलाबच्या पंखुडीने. पदार्थाची डेकोरेशन कसं करायचं हे सर्वस्वी तुमच्यावरती डिपेंड आहे. जरुरी नाही की मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा केलं पाहिजे. पाखामध्ये सुद्धा असेच गुलाबजामुन खायला फार सुंदर लागतात, पण ह्या दोन गोष्टीने छान फ्लेवर येतो जामुनला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.